राम राम भावांनो बहिणींनो, आम्ही तुमचे मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी नानी आणि हे आमचा गावठी देव, गावठी देव आहे ना देव?
राम राम भावानो बहिणीनो. देवे. हा.
हां, तर गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की निलेश भाऊन ते गुजरातला गेले होते. मध्ये 2 दिवस 3 दिवस त्यांचे व्हिडिओ का आले नाही हे त्यांनी त्यांच्या व्हिडिओत तर सांगितलेलंच आहे, पण मी पण तुम्हाला सांगणार आहे का नेमकं का त्यांचे व्हिडिओ येत नव्हते, बरोबर आहे का नाही? मग
त्यांनी सांगितलं का त्यांनी?
हा, त्यांनी त्यांच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे काय असेल ते.
असं का?
आपण फक्त ते एक रिपीट करू एकदा, म्हणजे आपल्या भावा बहिणींना कळन.
हं. हं.
कारण आपल्या व्हिडिओला बरेच कमेंट आल्या होत्या का निलेश भाऊन ते व्हिडिओ का टाकीत नाही, नेमकं काय प्रॉब्लेम आहे.
हं. हां का?
काल आपल्या व्हिडिओला कमेंट आल्या, परवा पण आल्या होत्या का आज व्हिडिओ पडले नाही, काल आल्या होत्या का 2 दिवसापासून त्यांचे व्हिडिओ पडत नाही. बरं, प्रॉब्लेम असा होता की समजा निलेश भाऊंचे व्हिडिओ नाही पडत, मग पूजाच्या व्हिडिओला काय प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे की नाही?
हं. बरोबर आहे ना मग.
हां, मग तर ते सांगायचा मुद्दाच असा आहे का पूजाचा पण व्हिडिओ का नाही पडला आणि निलेश भाऊजींचे व्हिडिओ पण का नाही पडले. तर सगळ्यात आधी आपण घेऊ निलेश भाऊंचे पूनमचे व्हिडिओ का पडले नाही. तर ते ज्या कामासाठी गेलेले होते गुजरातला, तर ते काम उरकत असतानाच निलेश भाऊंचा फोन, त्यांच्याकडे आयफोन आहे, जो हँग झाला,
हं. हं. अयो, म्हणजे मोबाईल हँग होऊन गेला का?
मोबाईलच हँग झाला, त्याचा टच डिस्प्ले दिसेना, टचपॅड चालाना, काहीच होईना, त्याच्यामुळं मोबाईल झाला हँग.
हां. हां. अरे देवा, मग तर लयच मग. हां.
हँग झाला तर मग हे बी हँग झाली, आता काय करायचं?
बरोबर आहे ना.
म्हणून मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, मोबाईल घेऊन ते त्याचे जे कस्टमर केअर असतं त्या केअर ऑफिसला गेले.
हां. हां. हां.
केअर ऑफिसला गेल्यानंतर त्या केअरवाल्यांनी मोबाईलचे रिपेअरिंगचे 30,000 रुपये सांगितले.
बाबोय.
30,000 रुपये सांगितल्यानंतर यांच्याकडे पैसे होते, पण कुठं होते? मोबाईलमध्ये होते, फोन पेला, आणि फोन तर बिघडला,
फोन पेला आणि फोन तर बिघडला. <laughs> मग कस काय रिपेअर करायचं भावांना बहिणीनं सांगा.
मग कसा रिपेअर करायचा?
हां.
मग आणि विनायक भानवसे जे होते त्यांच्याबरोबर, तर त्यांच्याकडे बी पैसे होते, पण किती होते?
हां. हां.
20-25 हजार रुपये.
हां. हां.
मग 20-25 हजारात मोबाईल कसा रिपेअर करणार आहे?
हां.
आणि यांना खर्चायला तिथं परत पैसे लागणारच होते ना, रूम भाडं झालं, गाडीचं डिझेल पेट्रोल काय असेल ते झालं, जेवणं झाले, म्हणजे बाकीचा पण खर्च यांना होता ना.
हां, बरोबर आहे ना. हम्म. बरोबर आहे ना. घर सोडून गेला म्हणजे खर्च येणारच, खाय प्यायला लागत, लेकरं होते त्यांच्या संग आणि हे पण दोघं चौघ जण काय होते ना.
4 जण होते आणि पोरं होते ना, 2-3 पोरं होते, बापू होता.
हां, आणि पोरं होते त्यांच्या संग दोन तीन, बापू होता, आणू होती. आणि मग
मग त्याच्यामुळे का ते मोबाईल रिपेअर करू शकले नाही, म्हणून 2-3 दिवस त्यांचे व्हिडिओज पडले नाही.
हा.
कसे पडणार आहे मला सांगा बरं तुम्ही.
मोबाईलच बिघडला मग कस काय व्हिडिओ?
मोबाईलच बिघडला ना
मग असं आहे ना, कस काय व्हिडिओ करते ना, कस काय टाकतील ते, असं आहे ना. आणि बाकीच्या संग कवाय ना कस काय संपर्क असतील, म्हणजे असं फोन करून कस काय कर.
असं. मग मी तुम्हाला नाही म्हणलो का, मी निलेश भाऊंना फोन केला पण त्यांनी उचलला नाही. याचा अर्थ त्यांना ते दिस उचलता येतच नव्हता ना, टचपॅड चालत नव्हतं आणि डिस्प्ले चालत नव्हतं. फोन आला पण उचलता येईना, उचलायचा कसा,
हा मग आता तिचं आला नसतं कस काय उचलायचं, असं आहे ना.
कस काय उचलायचा, हा प्रॉब्लेम त्यांचा मेन झालेला होता.
हा बरोबर आहे ना मग.
म्हणून त्यांनी 2-3 दिवस व्हिडिओ टाकले नाही, बरोबर आहे की नाही.
हा
आणि पूजाचे व्हिडिओ का पडले नाही हे तर मी काही त्यांना विचारलं नाही, पण माझ्या अंदाजे त्यांच्याकडे एका लाईटचा प्रॉब्लेम जास्त असतो आणि मोबाईल चार्जिंग नसल्यामुळं पण पूजाचे व्हिडिओ पडले नसतील असा माझा अंदाजा, म्हणजे मला फिक्स माहीत नाही पूजाचे व्हिडिओ का पडले.
हा हा अरे अहो असं होतं ना आपल्या इकडं नाही का, वारं वावधन सुटले वर लाईट जाती, कुठं पोलं पडात्या, कुठं झाडं पडात्या, त्याच्यामुळे लाईट नसन त्यांच्या याचं.
आता हे दिवस बी तेच आहेत ना, पाण्या पावसाचे दिवस आहे, तर मग
मग वावधन झालं म्हणजे झाडं पडात्या लाईटीच्या पोलवर, आणि मग ते जाऊ शकतील लाईट. हा दादा तू काय चालू आहे असं?
तोंडात बोट नाही घाललं <laughs> काय करू राहिला.
<laughs> काय करू राहिली तू?
तर असा हा विषय होता, म्हणून मी तो विषय सांगण्यासाठी फक्त हा व्हिडिओचा प्रपत्र प्रपंच केला होता आणि तो तुमच्या समोर टाकला.
हा हम्म.
आणि आता विषय राहिला का, काल आपल्या व्हिडिओला एक कमेंट आली का तुम्ही नानीला बोलून देत नाही.
काय कमेंट आली? अय्यो <laughs> आज काय नाही बरं का भावा बहिणीनो, ते बोला ते मी पण बोलत आहेस ना.
अहो आमच्या लग्नाला
हं हा
20 वर्ष होते ना, आता परवा दिवशी 20 तारखेला
20 वर्ष होतीन का?
19 वर्ष होते ना, 20 वर्ष चालू होईल.
हा
हां, तर आतापर्यंत
हम्म.
बोलता बोलता तिला बोलता बोलता 19 वर्ष झाली आणि मला ऐकता ऐकता 19 वर्ष झाली
<laughs> का भावानं बहिणीनं बघा काय सांगा त्या, बोलता बोलता 19 वर्ष झाले आणि त्यांना ऐकायता ऐकता 19 वर्ष झाले.
आणि मला ऐकता ऐकता
मग सांगा तुम्ही,
आणि आपले भाऊ बहीण म्हणते
नानीला बोलून दिली खरंच बोलून नाही देते अहो.
नानीला बोलूनच देत नाही. ना ना
काय सांगावं आता, हे लई दाट बोला अहो, मला ऐकते नाही, मला म्हणते तुला काही कळत नाही, तू शांत राह असं म्हणते मला ते. मग सांगा भावा बहिणीनं, बघा बरं कशी करते.
दादा तोंडातून बोट काढ,
आणि वरून म्हणते का बोलता बोलता 19 वर्ष झाले आणि मला ऐकता ऐकता 19 वर्ष झाले.
तोंडातून बोट काढ म्हणून,
मग सांगा तुम्ही.
बरोबर आहे की नाही. आणि तुमच्या समोर आहे भाऊ, आता आता मी तिला फक्त बोलायला चान्स दिला तर ती ना बोलणं बंद केलं का, मला बोलून दिलं का?
हां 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 बोलणं मग बोलूच राहिले तुम्ही, बोलणं कसं मग तुम्ही बोलू राहिले बाई, असं कसं?
कुठं बोलू राहिलो, ऐकू राहिलोय मी, तू काय बोलू राहील ती, असं आहे ना. तर हे मला ऐकता ऐकता 19 वर्ष झाले आणि आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या आम्हाला शुभेच्छा देणार आहे का नाही तुम्ही?
<laughs> दादा काय रे?
हां, 19 20 तारखेला तारीख सुद्धा देणार नाही ना, वाटोळं झालं का तारीख देणार नाही राहत.
हा यांचं किती वाटोळ झालंय कळलं ना. हा भावा बहिणीनं सांगा खरंच.
चांगला होतो, एकटा होतो तर चांगला होतो,
हा
भावांनो, जे जे आपले भाऊ बहिणी बिगर लग्नाचे आहे का, लग्न करू नका रे, लग्न करू नका.
हा. नका नका.
लय हाल, लय बाबो.
लय हाल. पहा, ऐकलं ना?
जेव्हापासून माल झालं लग्न, जेव्हापासून मी एक नाव घेऊ का?
हं. घ्या ना.
हा, जेव्हापासून मा झालं लग्न, पाठीमागं लागले विघ्न.
हा. अयो, <laughs> पाहिलं काय विघ्न लागले यायचे.
जेव्हापासून तो या गळ्यात घातलं मंगळसूत्र, अरे ढिल्ले झाले ना माय सगळे सूत्र.
हा. <laughs>
हा, अरे जवळ करीना एक बी मित्र आणि इचरीना मला एक बी कुत्र.
अहो तू अयो, एक कोण मित्र. <laughs> बघा उलटा भावा बाई.
हा, तू मा तोया पुढं मा काही चाल ना. आणि पाठीमाग लागला आणा, साखर आणा, तेल आणा, मीठ आणा, भाजीपाला आणा, मॅगी आणा,
नुसतं हं हं चालू द्या.
नुसतं आणा.
हा हा, नुसतं आणा.
आणि मा नावे नाना आणि पाठीमाग लागला आणा.
हा.
अशा आता गमती आहे द्या कर दाद्या, नुसतं आणा.
<laughs> काय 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 म्हणते काय ना दादा? काय बरं? हं?
हा, मम्मा आपल्याला काय सांगते आणायचे आहे ना, काही ना काही आणायचं सांगते ना, आहे का?
काय सांगते, काय सांगत दादा?
हा म्हणला ते बी कन्ना आणा, नन्नी आणा, आहे ना दादा? हा, आम्ही आमच्या दादीची आज कटिंग करून आणली. दादा कशी केली कटिंग? हा, कोणा संग गेलता?
पप्पा.
पप्पा संग.
नम नम खाली का तिथं?
नम नम खाल्लं ना तिथं, ते प्यायला नाही का तू? ते काय होतं ते?
काय होतं? ज्यूस?
नाही नाही, ते ते नाही राहत का असं डब्यात राहतं काय माझा का फ्रुटी काही ते नाही राहत का, फ्रुटी का काय राहतं ते असं एवढं, ते असं फोडायचं आणि नळीनं प्यायचं ते.
मग काय होतं? नळीना नळीना. हा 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 हा, ते प्यायला का?
ते आपल्याला नावं नाही माहिती भाऊ. ते म्हणे पप्पा हे दिलं मित्रांनीच दिलं, मी नाही दिलं.
हा हा, पहा मग. हा, पाय मग नम नम खाऊन आला ना गावातून.
असे गमती. तवा भावानो बहिणीनो सगळं करा, लग्न करू नका.
हा. हम्म.
<coughs> आणि लग्न करू नका आणि त्याच्यातल्या त्याच्यात मामाच्या पोरी संग तर लगेच लग्न करू नका.
<laughs> पहा. हा. अहो पण मामाची पुरीशिवाय तुम्हाला देतच नाही कुणी. जर मामाची पुरी जर नसल्या ना तर त्यांचं लग्न व्हाय नाही. आता त्यांना भेटा नाही, त्यांनी याच्या त्याच्या पुढं पुढं करू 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 थप्पी झाले तरी त्यांचे लग्न व्हायना. मग सांगा तुम्ही आता. हं? आणि मामाच्या पुरी भेटल्या त्याच्याच वशील लावा, तेच नाही का बरं आहे ते माहिती का?
<coughs> मला खोकला आला, मला कोणतरी आठवण काढली काय नाही
वशीला लावून कुवाय ना लग्न झाले निदान. हम्म. काढली काढली तुमची आठवण काढलीच असं कोणीतरी. हा बघा.
सांग त्यांना, व्हिडिओ करू राहिलो ना आम्ही.
ओ 2 मिनिटं थांबा, आले.
<coughs>
बघा मग आहे का नाही बरोबर माझं वाक्य?
काय
त्यांना मामाच्या पुरी भेटल्या का वशीला लावून कवाय ना, पण त्यांचे लग्न झाले, त्यांनी काहीतरी आभार मानावं मामाचे मामीचे त्यांच्या पुरीचे. हा, काही काही तसेच राहिले ना. हं? त्यांना मामा त्यांच्या मामांच्या पुरी म्हणजे काही काहींच्या पोरांच्या मामाला पुरी नाही ना, ते अलक निरंजन झाले. काय सांगावं तुम्हाला आता, नाही तर तुम्हाला माहीत असं भावा बहिणीला. आणि हे म्हणत्या का असं झालं तसं झालं, असं कुठं राहत असतं का?
हं?
झालं ना आता, झालं ना तुमचं समाधान? तुम्ही म्हणे नानीला बोलून देत नाही, पाहिलं ना आता एकदा हे मशीन एकदा जर सुटलं, अहो नाव आहे.
मग मी अहो पण आहे का खरं बोलल्यावर राग येतो पाहिलं नानाला कसा राग आला नाही का?
मला कुठं राग आला? हा, राग नाही आला मला, पण ते तो जे सांगितलं ते पटलं नाही मला.
मग असं म्हणा, मला वाटलं तुम्हाला राग आला काय, <laughs> म्हणजे रागच आला, म्हणजे राग आला तुम्हाला.
राग नाही. देव इकडी मी मम्मी नाही इकडी चाल,
ठीक आहे इकडे तू मम्मी नाही इकडे धरा बाय माय खाऊ नम नम देतो तुला, चल नम.
नम आणायला जायचं चाल. तर असा हा विषय होता आपलावाला.
हम्म.
म्हणजे ह्या जे आपल्या घरगुती गोष्टी आहेत त्या बऱ्याचशा लोक आहे का काय करते माहिती आहे का, सोशल मीडियावर सांगतात.
हा
आणि आम्ही पण त्याच्यातले जे एक आहे, निलेश भाऊन ते पण त्याच्यातले जे एक आहे. म्हणजे आपले ब्लॉगिंगचे व्हिडिओ राहते. आणि मी माझा जे व्हिडिओचा कंटेंट होता हा सुरुवातीला कॉमेडीचा होता, तुम्ही माझे पाठीमागचे व्हिडिओ बघू शकता.
हा.
पण काय झालं माहिती आहे का, कॉमेडी थोडं म्हणजे मार्केट डाऊन झालं आणि मग मी व्हिडिओज बंद केले.
हम्म.
पण एक दोन वेळेस ब्लॉगिंगचे व्हिडिओ टाकले, आपल्या भावांनी बहिणींनी चांगला सपोर्ट केला.
हम्म.
असंच आम्हाला सपोर्ट करीत राहा, म्हणजे आम्हाला तुमची गरज आहे, बरोबर आहे की नाही?
हा.
आणि आम्ही का प्रत्येक व्हिडिओ सांगत राहतो, ह्या पण व्हिडिओ सांगतो की जर आपल्या एखाद्या भावाला बहिणीला जर आम्हाला भेटायला यायचं असलं तर आमचा पत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे प्रत्येक व्हिडिओत सांगणार आहे मी, पण आज सुरुवात करतो. समजा मागे सांगितलेलं आहे मी एक दोन वेळेस, आजपासून मी प्रत्येक व्हिडिओत माझा पत्ता सांगणार आहे तुम्हाला.
हम्म.
आणि माझा पत्ता सांगतो, मुक्काम पोस्ट टाकळीबाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर, अहिल्यानगर, ध्यानात राहून द्या.
हा.
तर आबा श्रीरामपूर माझ्यापासून 14 किलोमीटर आहे, नेवासा माझ्यापासून 16 किलोमीटर आहे. म्हणजे मध्यभागी श्रीरामपूर नेवासा हायवेला जे गाव आहे ते आमचंच गाव आहे, मध्यभागी आहे टाकळी भान म्हणून. तर आपल्या भावांना बहिणींना जर भेटायला यायचं असलं तर नक्की आम्हाला भेटायला या, आम्ही तुमची वाट पाहतो, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर आहे, वाट पाहतो पण
हां, आम्हाला पण असं वाटतं का आपल्याकडे कोणीतरी यावा.
यावा.
हां, आणि मी सगळ्यात महत्त्वाचा विषय, तुम्ही जर मला भेटायला आले ना, मी कधीच म्हणणार नाही फॅन आले, मी म्हण माझे मित्र आले, भाऊ आला, बहीण आली, फॅन बिन नाही.
हा. हम्म हम्म.
मी काय एवढा मोठा नाही आहे, माहिती लायकी पण नाही आहे का फॅन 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 काय, मला नाही फॅन बिन.
हा हा.
मला मित्र भेटायला आले, मला याच्यातच आनंद आहे.
मग काय,
बरेच जण आपले भाऊ बहीण काय म्हणते, फॅन भेटायला आले, फॅन भेटायला आले. आपल्याला नको फॅन आणि बिन, आपल्याला मित्र आले, भाऊ आला, बहीण आली, बस. आणि मी तुम्ही बघा, मी कमेंटमध्ये एका नातच जोडीत असतो.
तेवढ्यातच तितका झालंय
एखाद्या लेडीजनं जर कमेंट केली तर मी ताई म्हणूनच रिप्लाय देतो, बरोबर आहे का नाही? आणि एखाद्या जेंट्सनी जर कमेंट केली तर मी भाऊ म्हणूनच रिप्लाय देतो. म्हणजे मी नातं जोडीत राहतो, ते मला आवडतं.
ना आता. हम्म.
नातं जोडणं मला आवडतं. फॅन नको, फॅन नको.
हम्म.
मी फॅन, माझं कोणी फॅन व्हावं ह्या मी लायकीचा नाही आहे, बरोबर आहे की नाही? तर असू द्या, हे किरकोळ कारकोळ गोष्टी आहे आणि ध्यानात तेवढं राहून द्या. कोणतं?
कोणतं?
लग्नाचं.
हा.
लग्नाचं. लग्न करू नका रे बाबा हो, लग्न करू नका, लग्न करू नका रे तुम्ही, लग्न करू नका.
हम्म. काय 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 म्हणतो दादा?
लय हाल होते लग्न केलं है ना दादा.
हं?
हा, मम्मा लय बोलत येईन मला, मम्मा लय बोलत येईन मला.
अरे तू
हा ऐका, तो सुद्धा हा म्हणला, देव सुद्धा म्हणला हा आहे ना दादा.
हा तो कोई.
हा यांना सांग, हा मम्मा बोलती म्हणा, मम्मा बोलती ना, यांच्याकडे पाहून सांग हा म्हण. आहे का? मी खोटं बोलतो का राव? लहान पोरग, मुले म्हणजे देवाघरची फुले,
मुले म्हणजे देवाघरची फुलं असतात, पण मुलांना
ची फुले आणि त्यांचे बाप म्हणजे निळू फुले.
हा आणि त्यांना बोलायला लावलं तेच बोलतात. सांगा बरं.
तर जाऊन द्या, ह्या अशा गोष्टी आहे आपल्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला नेमकं कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
जय शिवराय.
राम राम.
राम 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 कर.
हा.